नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. महत्त्वाची बातमी आलेली आहे. आताच्या क्षणाची आलेली महत्त्वाची बातमी, कांद्याचे दर पन्नास ते साठ रुपये किलोवर जाण्याची शक्यता. नेमकं काय कारण आहे, काय आहे महत्त्वाची बातमी, ही बातमी काय येते आहे सविस्तर थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि कोणी सांगितलं आहे की कांद्याचे भाव पन्नास ते साठ रुपये या ठिकाणी पोहोचू शकतात असा अंदाज कोणी लावला आहे, सविस्तर संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून ही व्हायरल झालेली बातमी आहे, जशी आहे तशी तुमच्यापर्यंत मी पोहोचत आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नेमकं कारण काय आहे, नेमकं भाव वाढण्याचं पन्नास साठ रुपये या ठिकाणी किलो वर जाण्याचे भाव नेमकं काय कारण सविस्तर थोडक्यात जाणून घ्या. आपण सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एकच कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि एकंदरीत तुम्हाला जर व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन आले असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळचा बेल आयकन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून मी जेव्हा कॉल टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. स्क्रीनवर बघू शकता आताच्या क्षणाची आलेली महत्त्वाची बातमी आहे. तर कांदा दर पन्नास ते साठ रुपये किलोवर जाण्याची शक्यता. स्क्रीनवर बघतच आहात, कांदा दर पन्नास ते साठ रुपये किलोवर जाण्याची शक्यता. तर या ठिकाणी देशात महागाईचा भडका उडाला आहे. महागाईने सर्वसामान्य नागरिकांचे कंबरडे मोडले आहे. इंधनाच्या दरापासून ते खाद्यतेलापर्यंत सर्वच वस्तूंचे भाव वाढले. आता या स्पर्धेत भाजीपाला देखील मागे राहिला नाही. भाजीपाल्याचे दर देखील गगनाला भिडले. यात भर म्हणजे जुलैमध्ये कांदा महागणार असल्याची बातमी समोर येत आहे. जुलैमध्ये तर नेमकं कारण काय, ही बातमी का व्हायरल होती आहे, शेतकऱ्यांचे कांद्याचे भाव आणखीन कमी करायचे आहे का, काय हे महत्त्वाची बातमी सविस्तर संपूर्णपणे अगोदर जाणून घ्या, नंतर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जुलैमध्ये कांद्याचे दर पन्नास ते साठ रुपयावर जाऊ शकतात असे संकेत मिळत आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे नाफेडकडून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदीला सुरुवात झाली आहे. नाफेडने कांदा खरेदी सुरू केल्याने आता व्यापारी देखील मागे नसून व्यापारी देखील मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करत आहे. कांद्याची अचानक मागणी वाढल्याने पुढील एक दोन महिन्यात कांद्याच्या दरात मोठी वाढ पाहायला मिळू शकते असा अंदाज आहे. मात्र मार्च महिन्यापासून कांद्याच्या दरात घसरण पाहायला मिळत आहे. कोसळलेल्या कांद्याच्या दराचा फायदा घेऊन National Agriculture Cooperative Marketing Federation of India नाफेडचे मोठ्या प्रमाणात कांदा खरेदीला सुरुवात केली आहे. नाफेडने प्रमाण व्यापारी देखील सध्या स्वस्तात मिळणारा कांदा खरेदी करत आहे. शेतकरी बांधवांनो, आता महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासाठी आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी बघू शकता नाफेडचे या ठिकाणी बघितला कांद्याचे भाव वाढणार.
वाढणार तर या ठिकाणी का वाढणार, तर या ठिकाणी जुलैमध्ये कांद्याचे दर पन्नास ते साठ रुपयावर जाऊ शकतात असे संकेत मिळत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारची ही बातमी आलेली आहे. आणखीन बातम्या व्हायरल झालेल्या आहे. तर याचे महत्त्वाचं कारण म्हणजे नाफेडकडून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदीला सुरुवात झाली आहे. आणि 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 एक लक्षात घ्या, नाफेडकडून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी सुरू झाली आहे. त्यातल्या त्यात नाफेडने कांदा खरेदी सुरू केल्याने आता कांदा व्यापारी देखील मागे नसून व्यापारी देखील मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करत आहे. कांद्याची अचानक मागणी वाढल्याने पुढील एक दोन महिन्यात कांद्याची दरात मोठी भाव वाढ पाहायला मिळू शकते असा अंदाज आहे. मार्च महिन्यापासून कांद्याच्या दरात घसरण पाहायला मिळत आहे. कोसळलेल्या कांद्याच्या दराचा फायदा घेऊन National Agriculture Cooperative Marketing Federation of India म्हणजेच की नाफेडने मोठ्या प्रमाणात कांदा खरेदीला सुरुवात केली आहे. नाफेडप्रमाणेच व्यापारी देखील सध्या स्वस्तात मिळणारा कांदा खरेदी करत आहे. नाशिक जिल्ह्यात सध्या मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी विक्री सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या मागणीपेक्षा पुरवठा जास्त असल्याने कांद्याचे दर स्वस्त आहेत. आता या ठिकाणी बघू शकता सध्याचे भाव का कमी आहे, तर मागणीच्या तुलनेने पुरवठा जास्त असल्या कारणानं कांद्याचे दर स्वस्त आहे. मात्र आता नाफेड आणि व्यापाऱ्यांनी कांदा खरेदीचा सपाटा लावल्याने लवकरच कांद्याचे दर पन्नास ते साठ रुपयावर पोहोचू शकतात असा अंदाज आहे. शेतकरी बांधवांनो, आता हा अंदाज आहे का या ठिकाणी ही अफवा आहे? नक्की तुम्हाला तुमचं मत तुमच्या या ठिकाणी अनुभवून या ठिकाणी अनुभवानुसार तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता नाफेड आणि व्यापाऱ्यांनी कांदा खरेदीचा सपाटा लावल्याने लवकरच कांद्याचे दर पन्नास ते साठ रुपयावर पोहोचू शकतात असा अंदाज आहे. जी काय महत्त्वाची बातमी आहे, जी काय महत्त्वाची बातमी आहे जशी आहे तशी तुमच्यापर्यंत एक पोहोचवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. दुसरीकडे लिंबाचे वाढलेले दर देखील चर्चेचा विषय बनला आहे आणि लिंबाचे दर वाढल्याने लिंबू जवळपास जेवणातून गायबच झाला आहे. प्रतिनग लिंबासाठी ग्राहकाला तब्बल दहा रुपये मोजावे लागत आहे. तर लिंबाचे एक कॅरेट पाचशे ते सहाशे रुपयाला मिळत असल्याने लिंबाचे भाव वाढल्याने ऊस आणि लिंबू सरबताचे दरात देखील दीड ते दोन पट वाढ झाली आहे. लिंबासह इतर भाजीपालाचे देखील वाढ दर देखील वाढले असून वाढत्या महागाईचा ग्राहकांना फटका बसणार आहे का? या ठिकाणी सांगायचं तात्पर्य झालं शेतकरी बांधवांनो, कांद्याचे भाव इतके मोठी घसरण झाली आहे. तर या ठिकाणी बघितलं इतकी घसरण होऊन देखील राज्य सरकार असो केंद्र सरकार असो कोणीही त्याविषयी बोलायला तयार नाही. कांद्याचे भाव पाच सहा रुपये प्रति किलो दराने विकत आहे आणि पन्नास साठ रुपये कधी होईल हे वास्तविक चित्र आहे. अशा प्रकारची ही बातमी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत होती म्हणून तुमच्यापर्यंत मी पोहोचली आहे. तुम्हाला त्याविषयी काय वाटतं नक्की तुमचं मत मांडाच, परंतु आता या ठिकाणी आपल्याला काय वाटतं आपलं मतसुद्धा या ठिकाणी तुम्ही मांडायला विसरू नका. स्वतः कांद्याचे भाव काय आहे आणि पन्नास साठ याचे फरक, याचा बदल हे किती आहे हे नक्की तुम्हाला सविस्तर मांडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जी काय महत्त्वाची कांदा बाजारभाव संदर्भातील अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. दररोज कांद्यासंदर्भातील लिलाव असो, कांदा संदर्भातील बाजारभाव असो, संपूर्ण नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा, Solapur, पुणे, संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रातील कांद्याच्या कांदा बाजारभाव संदर्भातील ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातात. तर खरं सांगायचं झालं तर या ठिकाणी कांद्याच्या भावात आता फार मोठी घसरण झालेली आहे. त्याचा झालेला खर्च म्हणजे काढणीचा खर्च, बाकीचा खर्च सोडाच, फक्त काढणं आणि मार्केटमध्ये न्यायचा खर्चसुद्धा निघणार नाही. इतक्या भावात मोठी घसरण झाली असताना देखील अशा प्रकारच्या बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल करणे आणि कितपत योग्य आहे शेतकरी मित्रांनो, तुमचं मत त्याविषयीची सुद्धा कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. सध्याच्या भावात जी काही घसरण झाली त्याविषयी राज्यातील सरकार, केंद्रातील सरकार हे कोणीही बोलायला तयार नाही. याचाच अर्थ असा आहे की या ठिकाणी बघू शकता कांद्याचा भाव कमी करण्याचं कारस्थान हे सरकार आहे, पहिली गोष्ट. आणि जोपर्यंत शेतकरी बांधव एकजुटीत होत नाही तोपर्यंत अशा प्रकारचा अन्याय शेतकऱ्यावर हे सरकार करत राहणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना मी वारंवार सांगतो आहे, शेतकरी बांधव जोपर्यंत आपण सर्व मिळून एकजुटीत होत नाही आणि आपल्या कांद्याला आपला कांदा आणि आपलाच भाव, जसं इतर इतर जे काही या ठिकाणी आहे, जसे की पेट्रोल असो, डिझेल असो, जे काही खाण्यातले तेल असो किंवा सर्वच प्रकारच्या पदार्थांची एम आर पी ठरलेली असते आणि त्या एम आर पीवर ते विकत असतात. परंतु एकच असं काही पीक आहे, शेतकऱ्यांचा जो काही माल आहे तो एम आर पीवर विकत नाही आहे. आप त्यासाठी आपला कांदा आणि आपलाच भाव या मोहिमेअंतर्गत या ठिकाणी महाराष्ट्र कांदा संघटना या ठिकाणी काम करते आहे आणि त्यामुळे कुठेतरी आपल्या कांद्याला आपणच भाव ठरवू असा जर या ठिकाणी आपल्या कांद्याला आपणच एम आर पी ठरवू असा जर या ठिकाणी निर्णय झाला तर हे कितपत योग्य राहील शेतकरी मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एकजूट होऊन या निर्णयासाठी आपल्याला लढायचं आहे. त्यामुळे कुठेतरी शेतकरी बांधवांनो आपल्या कांद्याला थोडेफार का होईना भाव, चांगल्या प्रकारचे उत्पादन खर्च निघेल असे भाव भेटेल. आताच्या स्थितीला जर बघितले उत्पादन खर्च हा बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस रुपयापर्यंत काय प्रत्येक भागानुसार वेगवेगळे असू शकतात, कारण की झालेला उत्पादन खर्च, झालेली वाह महागाई त्या ठिकाणी बघितलं तर मंजूर टंचाई दुपटी तिपटीने पैसे देऊन कांदा लागवडीसाठी आणलेले मंजूर पेट्रोल डिझेलचे भाव वाढले असल्याकारणाने या ठिकाणी मशागतीचा ट्रॅक्टरचा खर्च वाढला. खता बियाण्याचे दुपटी तिपटीने भाव वाढून तरीसुद्धा खतं बियाणं भेटत नाही. कांद्याचे बियाणे इतके महागडे आहे की ते भेटले तर या ठिकाणी चांगले निघेल की नाही त्याची शाश्वती नाही. आणि या ठिकाणी बघितलं तर ह्या सर्वांची शाश्वती नसताना भावाची सुद्धा शाश्वती नाही. भाव कोणत्या भावाने विकला जाईल याची कोणीही गॅरंटी देत नाही. आणि वास्तविक पाहता सर्वात महत्त्वाचा मुद्दा नैसर्गिक आपत्ती. शेवटी निसर्गाच्या हातावर शेतकऱ्यांचा आहे. केव्हा निसर्ग बदलेल आणि केव्हा या ठिकाणी शेतकऱ्यांचं पीक उद्ध्वस्त करेल हे कोणीही सांगू शकत नाही. अशा या सर्व संकटांना सामना करून जर शेतकरी आपला कांदा पिकवतो आणि त्याच्या कांद्याला जर भाव पाच सहा दोन तीन एक रुपयापासून भाव आहे शेतकरी मित्रांनो, कमीत कमी जर बघितलं एक रुपयापासून जास्तीत जास्त सहा रुपयापर्यंत अशी जे मार्केट आहे, इतक्या भावात जी काही घसरण झालेली आहे ते वास्तविक चित्र या ठिकाणी या सरकारमुळे आहे. आणि आपण जोपर्यंत एकजुटीत होत नाही तोपर्यंत अशा प्रकारचं सरकार केंद्रातील असो राज्यातील असो राज्यातील असो किंवा केंद्रातील असो हे आपल्यावर अन्याय करतच राहणार आहे. व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा संपूर्ण बाजार समिती आपण बघणार आहोत त्या जिल्ह्यातील आणि सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह पुणे ठिकाणी अपडेट. धन्यवाद.